नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांब बाहीमध्ये म्हणजे लांब बाही कटिंग करताना येणारे प्रॉब्लेम किंवा तुम्हाला फिटिंग करताना काय प्रॉब्लेम येतो हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर असे समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर मी इथं 9 इंचाची बाही घेते. 9 इंच बाही आहे आपली, त्यामध्ये आपण 1 इंच पहा मार्जिन मिक्स करून 10 इंचावरती इथं बाही घेऊया. तर उंची 9, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 10 इंचावरती या पद्धतीने पहा उंचीचं मार्किंग मी करून घेतलं आणि एक लाईन अशी ओढून घेऊ या पद्धतीने. आता पहा इथं कॅप हाईट घेताना इथं 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे, 3.5 इंच, आणि मी एक लाईन ओढून घेते. आता 3.5 इंच जी कॅप हाईट आहे ते किती किती इंचापर्यंत घ्यायची, तर 5 इंचाच्या पुढे, 5च्या पुढे जेव्हा तुमची बाही असते त्यावेळेस तुम्ही 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर कॅप हाईट घेतली मी 3.5 इंच. आता इथे घडी काढायची आपल्याला, बाहीची घडी. तर इथं आपण बाहीची घडी घेऊ. 34 साईजची बाही कटिंग करत आहोत, तर 34.5चा चौथा भाग येतो 8.5. तर 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा आपण 8.5 इंच बाहीची घडी घ्यायची. परंतु जर 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस यामध्ये परत आपल्याला अर्धा इंच मिक्स करून 9 इंचावरती बाहीची घडी घ्यायची आहे. हे मात्र लक्षात घ्या, नाहीतर बाही जी आहे ती कमी पडते. तर बाही कमी पडू नये यासाठी हे पॉईंट लक्षात घेणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन घ्याल आणि बाही कटिंग तुम्ही 1.5 इंच मार्जिननुसार जर कटिंग केलं तर नक्कीच तुमची बाही जी आहे ती कमी पडणार आहे. तर या कारणामुळे सुद्धा तुमची बाही जी आहे ती कमी पडते. पहा इथं मी बाही घडी घेणार आहे 8.5 इंच, 8.5 इंच बाहीची घडी घेऊ इथून. तर इथून बाहीची घडी जी असते ते आपल्याला टाकायची पहा. तर इथून ही बंद बाजू आहे आणि इकडं आपण 8.5 इंच मार्किंग करून घेऊ. तर इथं पहा या पद्धतीने मी 8.5 इंचाचा एक बॉक्सच तयार करून घेत आहे. या पद्धतीने हा आपला जो बॉक्स तयार झाला. इथे आता मार्जिन किती घ्यायचं, आपण 1.5 इंच मार्जिननुसार कटिंग केले म्हणून इथं आपण 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. पहा इथं मार्जिन आपलं 1.5 इंच असणार आहे आणि या 1.5 इंचापासून इकडे आपल्याला ही तिरकी लाईन अशी ओढायची आहे. या पद्धतीने ही जी लाईन आहे ती ओढून घेतली. आता या लाईनचे पहा आपल्याला 4 भाग करायचे आहेत. 4 भाग तेही समसमान समान आपले 4 भाग आले पाहिजे. तर हा मुंढा आहे आपला किती भरतोय पहा, 8 इंच बरोबर इथपर्यंत भरतोय. तर याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. मी असा मध्य करून घेतला. मध्य केल्यानंतर पहा हा आपला मध्य झालाय. आता परत हे जे 2 भाग आपले तयार झालेले आहेत याचे आपल्याला परत 2-2 भाग करायचे. तर हा भाग किती येतोय पहा, 4 इंच हा भाग येतोय. तर याचा असा सेंटर करायचा. जर तुम्हाला असं डायरेक्ट जमत नसेल तर मी आता जसा टेप दुमडून मध्य केला तसा टेप दुमडून मध्य करा. पहा एकदम सोपं जातं असं मध्य करण्याला किंवा पहा असं निम्मा करायला. तर हे आपले समसमान 4 भाग झाले. तर पहा 1 2 3 आणि 4. इथून घेऊ आपण 1 इंच. 1 इंचावरती मी हा पॉइंट दिलेला आहे. हा पहिला पॉइंट अर्धा इंच वरती घ्यायचा, हा दुसरा सुद्धा अर्धा इंच वरती घ्यायचा आणि हा तिसरा पॉइंट अर्धा इंच असा खाली घ्यायचा. या पद्धतीने हे पॉइंट घेतल्यामुळं तुमचे बाहीचे आकार जे आहेत ते बिघडत नाहीत आणि बाहीचे आकार न बिघडल्यामुळे तुमच्या बाहीमध्ये सुद्धा कुठेही चुन्या घोळ वगैरे येत नाही. तर या पद्धतीने जर तुम्ही बाही कटिंग करत असाल तर बाहीसुद्धा कमी पडणार नाही आणि घोळ वगैरे येत असेल तर ते सुद्धा येणार नाही. पानाचा आकार आपल्याला तयार करायचा आहे. तर हा 1 इंचाचा पॉईंट घेतलाय, तिथून मी पहा असा या पहिल्या पॉईंटवर आणत पहा इथे असं सेंटरला आणलं आणि सेंटरवरून पहा या पद्धतीने हा आकार जो आहे तो इथे असा तयार झाला. तर एकदम सोपी पद्धत आहे आपला पानाचा आकार तयार करण्याची, जेणेकरून तुमची बाही एकदम परफेक्ट बनेल. आता हा अर्धा इंचाचा पॉईंट आहे तो असा इथं वरती एक पॉईंट पाव इंचाने वरती घ्यायचा आणि पहा इथे असा जोडायचा. खूप छान असे आकार तयार होतात पहा. आता डायरेक्ट तुम्ही हा आकार असा देऊ नका इथंपर्यंत, जसा मी इथं पॉईंट पॉईंट जोडत जोडत हा आकार देते त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या. पहा या पद्धतीने आकार दिल्यानंतर किती परफेक्ट असा आपला पानाचा आकार तयार झालाय आणि जो बाहीचा पाठीमागचा आकार असतो तो सुद्धा असा आतल्या आतमध्ये तयार झालेला आहे.
या पद्धतीने. तर ही खूप सोपी पद्धत आहे आपली बाहीला आकार देण्याची. आता दंडघेर 5.5 इंच मी इथं दंडघेर घेते आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन पहा या पद्धतीने, आणि हे पॉइंट जोडून घेऊ. जोडल्यानंतर अर्धा इंच इथं डाऊन करायचं पहा इथे, आणि हा आकार जो आहे तो असा द्यायचा. हे सर्व बाहीमध्ये अर्धा इंच जे डाऊन करतो ते सर्व बाहीमध्ये आपल्याला करायचं आहे. यामुळे बाही जी आहे ती जोडताना सुद्धा एकदम परफेक्ट अशी जोडता येते. आणि पहा आकार जो आहे हा तो बाहीचा मुंडा जो असतो पहा तो सुद्धा आपण काय केलेला असतो, असा अर्धा इंच डाऊन केलेला असतो. आणि बाहीचा सुद्धा आपण मुंडा असा डाऊन केला की जे मुंड्याचे ब्लाऊजच्या मुंड्याचे आकार आणि बाहीच्या मुंड्याचे जे आकार आहेत ते काय होतात, असे मॅच होतात, एकदम परफेक्ट असे मॅच होतात. आणि जोडताना मुंड्याचे म्हणजे ब्लाऊजच्या मुंड्याचे आणि बाहीच्या मुंड्याचे आकार असे वेगवेगळे होत नाहीत. तर यासाठी पहा जशा मी इथं टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स ज्या आहेत त्या तुम्ही फॉलो करा. पहा एकदम परफेक्ट असं बाही जी आहे ती जोडता येते, तुम्हाला कुठेसुद्धा काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अजून एक तुम्हाला इथे फिटिंग करताना प्रॉब्लेम येतो या ठिकाणी, म्हणजे फिटिंग केल्यानंतर काय होतं, इथं चुन्या येतात, तर ते येऊ नये म्हणून 1 ते 1.5 इंच किंवा 1-2 इंचापर्यंत तुम्ही असं सरळ या, नाहीतर इथूनच तुम्ही जर कर्व दिला ना तर इथं मुंड्यामध्ये ब्लाऊज जो आहे तो टाईट होईल. तर ते टाईट होऊ नये यासाठी मी तुम्हाला हे सांगते. पहा इथून यायचं आहे जवळपास 2 इंच सरळ आणि इथून असा पाव इंच आतमध्ये कर्व, थोडीशी शिलाई घ्यायची आणि परत इथून पहा इथून आहे असं आपल्याकडे दंडाकडे या लाईनवरतीच जायचे. म्हणजे फिटिंग करताना हा जो मधला भाग आहे इथेच फिटिंग करायचे, मधल्या भागावरतीच आपलं पहा इथे घोळ येतो म्हणून इथे फिटिंग करायचे. तर इथे चुन्या येत असतील तर या पद्धतीने बदल करा. बाहीला आकार जमत नसतील, बाहीमध्ये घोळ येत असेल तर या पद्धतीने तुम्ही इथं बाहीचे आकार द्या. आणि बाहीची घडी कमी पडत असेल तर मी इथं तुम्हाला हा फॉर्म्युला सांगितलेला आहे तो वापरा, त्यामुळे तुमची बाही अजिबात कमी पडणार नाही आणि एकदम परफेक्ट अशी बाही जी आहे ती येईल. तर इथे मी तुम्हाला लांब बाहीविषयी सर्व टिप्स सांगितलेले आहेत. छोट्या बाहीमध्ये सुद्धा तुम्ही याच टिप्स ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत, म्हणजे परफेक्ट बाही जमते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.